हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपल्या छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर सुद्धा, ज्याचं नाव आहे ज्योती सुरवसे फॅशन मराठी. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत बोटनेक डिझाईन. तर ह्याचं बोटनेक डिझाईन कसं कटिंग केलं आणि boat neck back neck boat neck कसं पार्ट कट केला, तर ह्याचं सगळं मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. आणि याचं लिंकसुद्धा, ह्याची कट कटिंगची व्हिडिओची लिंकसुद्धा मी आपल्या डिप्रेशन बॉक्समध्ये दिली आहे व्हिडिओच्या खाली, तर तुम्ही नक्की जाऊन पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ नवीन नवीन पाहत राहा. तर इथं पहा, अशा पद्धतीने मी अगोदर मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीस अगोदर हातरून घेतले, त्याच्यावर अस्तर हातरून घेतले. जर तुमचं अस्तर इकडं तिकडं सटकत असेल तर तुम्ही नवीन असाल तर टाचणी लावून घ्या, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित फिनिशिंग येईल. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित चौकून टिप मारून घेतलेली आहे पाव इंच मार्जिन सोडून, आणि मला सवय आहे त्यामुळं काही सटकत नाही त्याच्यामुळं. तरी बघा, मध्ये थोडासा कट मारला आणि आपल्याला मेन ब्लाऊज पीस आहे ना कट करून घ्यायचं आहे. जसं आपण अस्तरचा वरचा मोदकचा सेप कट केलेला होता तसाच, तर सेम आपल्याला तसंच कट करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी आता आतमधला पार्ट तेवढा कट करून घेतलेला आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, आता आपल्याला पूर्ण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता कट मारून घेतलेत मी आतमध्ये आणि हे ना पलटून घ्यायचं आहे आपल्याला, आतमध्ये पलटून घ्यायचे कट मारून, जेणेकरून फिनिशिंग एकदम परफेक्ट आणि असं छान असं येतं. बोटनेक डिझाईन कुठलाही पार्ट तुम्ही टाकू शकता, कुठलाही डिझाईन, कुठलीही डिझाईन, कुठलाही आकार तुम्ही टाकू शकता. असाच नाही की पानाकर टाका म्हणून, पण आकार भरपूर आहेत बोटनेक डिझाईनमध्ये, पण सुद्धा डिझाईन वेगवेगळे पॅटर्न आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिच करू शकता. तर इथं पहा, असं मी पलटी केले आणि त्याच्यावरून दाब टीप देणार आहे अशा पद्धतीने. इथं काय होतं, कोणी कोणी ना इथं पट्टी पण कॅनव्हास टाकून पलटी करतं, पण मी बिना कॅनव्हासचे गळे बनवते. जितकं शक्य होईल तितकं तुम्ही बिना कॅनव्हासचे गळे बनवले ना तर खूप असं छान फिनिशिंग पण दिसतं. कॅनव्हासने तर फिनिशिंग येतच येतं, त्यात काही विषय नाही आहे, पण आपल्याला बिना कॅनव्हासचं सुद्धा गळ्या गळ्याची फिनिशिंग देता आली पाहिजे. तर मग इथं पहा, मी ना डायरेक्ट पलटी मारून घेतले आतमध्ये आणि त्याला दाबटीप दिली. तर पहा, आतमधून सुद्धा कुठेही मार्जिन वगैरे दिसणार नाही. आता आपल्याला पूर्ण आपल्याला वरच्या साईडच्या बोटनेकच्या गळ्याला पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. अस्तर व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्या मेन फॅब्रिकला. सगळं अस्तर जॉईंट करून झालं आपलं की मग काय करायचं आपल्याला, मेन फॅब्रिक ते उरलेलं आहे ना ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे ब्लाऊजचं. इथं माझा दोरा निस निसटला होता तर मी दोरा बसून घेते.
तर आता काय करायचं आपल्याला, पूर्ण टीप मारून घ्यायची आणि ब्ला ब्लाऊज पीस आहे ना ते पूर्ण आपल्याला एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला व्यवस्थित कट केल्याच्या नंतर आपल्याला इथं वरच्या साईडनी पायपिंग करायची आहे, गोल्डनची पायपिंग. तर तुम्ही पहा कशी पायपिंग करायची आहे. व्हिडिओ एंडपर्यंत पहा, जेणेकरून प्रत्येक गोष्ट तुम्हाला छोटी छोटी गोष्ट तुम्हाला शिवण क्लासमध्ये किंवा असं कटिंगमध्ये स्टिचिंगमध्ये तर छोटे छोटे पार्ट आपल्याला लक्षात यायला पाहिजेत की कुठं काय करायला पाहिजे, कुठं ॲडजस्टमेंट केलं पाहिजे, कुठं कसं फिनिशिंग देता आलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. तर त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत पाहणं खूप गरजेचं आहे. तर व्हिडिओ प्लीज एंडपर्यंत एंडपर्यंत पहा. इथं पहा मी आता हे करणार आहे, गोल्डनची पायपिंग करणार आहे. तर हे गोल्डनची पायपिंग मी ब्लाऊज पीसाची करते. जसं तुम्ही कपडा ब्लाऊज पीस आपण कट करून आणतो मीटरवरती, तसाच हे गोल्डनच्या पायपिंगचा सुद्धा कपडा मीटरवरती कट करून मिळतो मार्केटमध्ये, टेलरिंगच्या शॉपमध्ये, ज्याच्याकरून तिथं सगळं सामान मटेरियल भेटतं, डिझाईनचं ब्लाऊज पीस वगैरे लेसा वगैरे मिळतात. तर त्या शॉपमधून मी हे असा कपडा एक्स्ट्राचा एक दोन मीटर असा आणून ठेवते, आणि कारण गोल्डनची पायपिंग केली तर डिझाईन फिनिशिंग पण छान येतं. जिथं पायपिंग करायची असते तिथं, तर इथं गोल्डनची अशी आतमध्ये थोडे थोडे डिझाईन होती, त्याच्यामुळे मग म्हटलं ह्याला गोल्डनची पायपिंग केली तरच ही साईडने छान दिसेल, किंवा इतर कपड्याची जर केली तर मग इथं काय दिसून येणार नव्हती ती पायपिंग. तर गोल्डनची केली तर खूप छान असे दिसून पण येईल आणि आपल्या गळ्याचं फिनिशिंग पण खूप सुंदर आणि खूप छान येतं. तुम्ही पुढे पहा, मी तुम्हाला दाखवते. आणि जर तुम्हाला इथं खाली पानाच्या शेपलासुद्धा ती पायपिंग बसवायची असेल तर ती आतमध्ये नॉट टाकून पायपिंग तशी सुद्धा तुम्ही बसवू शकता. एखादा व्हिडिओ तसा पण बनवून टाकेल मी एक व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. पण आतमध्ये मला पायपिंग नव्हती बसवायची, कारण ते आतमध्ये एकदम सेफमध्ये छान असं ठेवून द्यायचं होतं आणि वरती बटन पण बसवायचं होतं. ते सेम ते मी बटन विसरले बसवायचं. तर इथं पहा अशा पद्धतीने आता इथं बटन पण मी बसवून देणार आहे आणि पूर्ण ब्लाऊज स्टिच झाल्याच्या नंतर मी ते पण व्हिडिओ शेअर करणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की तुम्ही कशा पद्धतीने बसवलं. तर इथं पहा खूप छान असं पूर्ण रेडी झालेला आहे आपला ब्लाऊज. तर आता आपल्याला बॅकनेक रेडी झालेला आहे. आता पाठीमागं काय करायचं आहे आपल्याला, इथं ना टक्स मारून घ्यायचे आणि नंतर पट्टी जोडायची कमराची. कारण काय होतं, टक्स जर अगोदर दिले तर फिनिशिंग एकदम खूप छान अशा पद्धतीने फिनिशिंग येत असतं. तर तशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तिथं पहा आता मी खाली पायपिंग, तुम्ही खालीसुद्धा पायपिंग करू शकता, पण मला खाली पायपिंग नाही करायची, खाली पट्टी ब मारायची आहे. तर मी त्यासाठी एक्स्ट्राचा कपडा घेतला आहे दीड इंचाचा आणि ते मी आता खाली पायपिंग करून घेणार आहे. तर पहा अशा पद्धतीने आता मी पट्टी जोडून घेणार आहे.
आता मी पलटी मारून आहे ना आतमध्ये त्याला दाबटीप देऊन पलटी मारून घेणार आहे आतमध्ये. तर पहा अशा पद्धतीने आता पलटी मारून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, हे बघा एकदम परफेक्ट असा आपला पूर्ण ब्लाऊजचा पॅटर्न रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने खूप सुंदर असा पॅटर्न झालेला आहे बोटनेकचा. आणि फ्रंट साईडने मी कटोरी ब्लाऊज ठेवलेला आहे. तर कटोरी ब्लाऊज डायरेक्ट बोटनेक ब्लाऊजला कसा अटॅच करायचा त्याचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे, तर ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की पुढं फ्रंट साईडनी कटोरी ब्लाऊज, बॅक साईडनी बोटनेक ब्लाऊज कसा टिच करायचा. अशा पद्धतीने आपला बॅकनेक पूर्ण बोटनेकमध्ये तयार झालेला आहे. तर आता इथून पुढं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.